अकोल्यात एक हादरवून टाकणारा घृणास्पद प्रकार घडलाय. अवघ्या पंधरा वर्षीय हिंदू अल्पवयीन मुलीवर चाकूचा धाक दाखवून बलात्कार करण्यात आलाय. जिहादी तौहीद समीर बैद असे आरोपीचे नाव असून आरोपी विरुद्ध पुन्हा पोक्सो कायद्यासारख्या गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्पवयीन पीडिता रुग्णालयात जीवनासाठी लढतीये. गणपती विसर्जनाच्या दिवशी जिहादी तौहीद समीर बैद वय अठ्ठावीस वर्षे नावाच्या युवकाने पंधरा वर्षीय हिंदू अल्पवयीन मुलीवर चाकूचा धाक दाखवून बलात्कार केला. अल्पवयीन पीडिता घरी एकटी असताना एका निर्जन आणि मोडकळीस आलेल्या घरात हे घृणास्पद कृत्य करण्यात आलं. पीडित आणि तिच्या आईने सात सप्टेंबर रोजी डाबकी रोड पोलीस ठाण्यात या घटनेची तक्रार सुद्धा दाखल केली. आरोपी विरुद्ध पोक्सो कायद्याच्या कलम चार सेक्शन दोन, सहा सेक्शन एक, आठ, बारा आणि भारतीय दंड संहितेच्या अनेक गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंधरा वर्षीय अल्पवयीन पीडित मुलगी तिच्या आई वडिलांसोबत आणि भावंडांसोबत अकोल्यातील R P T S road येथे राहते. सहा सप्टेंबर रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास तिचे कुटुंबीय गणपती दर्शनासाठी बाहेर गेले होते, तेव्हा आजारपणामुळे ती घरी एकटी होती. दरम्यान परिसरात दारू पिऊन शिवीगाळ करण्यासाठी आधीच खूप प्रसिद्ध असलेला आरोपी जिहादी तौहीद समीर बैदने पीडितेच्या घरात जबरदस्तीने घुसून चाकू दाखवून तिला जीवे मारण्याची धमकी दिली आणि नंतर बलात्काराचे क्रूर कृत्य केले. अल्पवयीन पीडितेची प्रकृती चिंताजनक आहे आणि ती सध्या रुग्णालयात उपचार घेत आहे. सर्वात चिंताजनक बाब म्हणजे याच आरोपी जिहादीने काही काळापूर्वी आठ वर्षांच्या अल्पवयीन मुलीवरही बलात्कार केला होता, परंतु तो अवघ्या सहा महिन्यात जामिनावर सुटला. आता पुन्हा गुन्हा करून त्याने सिद्ध केलंय की अशा पशूंना जामीन मिळू नये तर मृत्यूदंडासारखी कठोर शिक्षा मिळायला हवी. या घटनेनंतर पीडितेच्या आईने पोलिसांना स्पष्टपणे सांगितले आहे की आरोपीला तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून भविष्यात दुसरी कोणतीही मुलगी या क्रूरतेची बळी पडू नये. या घटनेनंतर अकोल्यातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप उसळलाय. लोक विचारत आहेत, आरोपीने यापूर्वीही बलात्कार केला होता, तेव्हा त्याला जामीन कसा मिळाला? असे गुन्हेगार मुक्तपणे फिरत आहेत, यासाठी प्रशासन दोषी आहे का, असा प्रश्न सुद्धा उद्भवतोय.
अकोल्यामध्ये जी घटना घडली आहे की पीडित मुलगी, तिला मी आता भेटले, ती हॉस्पिटलमध्ये गंभीर अवस्थेमध्ये, मरणावस्थेमध्ये आहे. तर मला अ, पोलीस प्रशासनालाही सांगायचे की चार दिवस झाले आरोपी फरार आहे, तर त्याला तात्काळ अटक करून त्याला सजा ही झालीच पाहिजे. पीडित परिवाराचं म्हणणं आहे की मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि समोरच्या आरोपीला त्यालाही फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.